नमस्कार आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज मी बालाज जगतकर बेड एथोन अर्धवट नाली व रोडचे काम करून जाणीवपूर्वक काम बंद केले माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांचा थेट नगरपालिकेच्या गुत्तेदारावर आरोप माजी सैनिक यांचे घर यामुळे झाले आहे क्षतिग्रस्त नपाच्या अधिकारी यांना निवेदन देत वार्ड क्रमांक बावीसमधील मधील रोड नालीचा प्रश्न मार्गी लावा यासाठी प्रकाश वाघमारे हे लढा देत आहेत ते अनेक आंदोलनापासून सर्व जिल्ह्यात व महाराष्ट्र प्रचित आहेत स्वतः त्यांच्या राहत्या घरी व बीड शहरातील वार्ड क्रमांक बावीसमध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे जाणीवपूर्वक गुत्तेदाराने शेवटपर्यंत काम केले नाही अर्धवट रोड व अर्धवट नाली सोडून मोकळ्या जागेत दिल्याने संपूर्ण पाणी या भागात साचत आहे व त्यामुळे डास निर्माण होत आहेत डासांच्या निमितीमुळे आरोग्य धोक्यात आले आहे ते असो पण पर, परंतु ज्या ठिकाणी त्यांनी आपलं रिटायरमेंटनंतर घर बांधलं आणि ती त्या ठिकाणी दहा वर्षापासून राहतात अशा ठिकाणी त्यांच्या घरातील पायात पाणी मुरत आहे व भिंतीला तडे देखील गेले आहेत व भिंत कमजोर झाली आहे व ते घर कधीही कोसळू शकतं असं आमच्याशी बोलताना माजी सैनिक प्रकाश वाघमान यांनी सांगितलं या प्रकरणी तात्काळ संबंधित गुत्तेदारावर कारवाई करा किंवा अर्धवट राहिलेली नाली व रोडचे काम करून द्या अशी मागणी त्यांनी आमच्याशी केली आहे ऐकूयात त्यांची चर्चा या ठिकाणी सोळा वर्षापूर्वीपासून मी राहत आहे आणि माझ्यानंतर या इकडच्या साईडच्या ज्या वस्ती आहेत जो जो एक किलोमीटर ह्या वस्ती झालेल्या आहेत आणि मी या ठिकाणी राहतो या ठिकाणापर्यंत म्हणजेच माझ्या दरवाजापर्यंत रोड हजार फुटाचा मेन रोडवरून पा कॅनल रोडच्या तिथून आलेला आहे आणि त्याचबरोबर ह्या नवीन ज्या वस्ती झालेल्या आहेत ही जी समोर गाडी लावलेली आहे ह्या दोन गाड्या ही हा दक्षिण उत्तरकडून रोड आलेला आहे आणि ती गाडी जी समोर लावलेली आहे ती तीस एकोणतीस ती या गाडीच्या समोरून बी एक किलोमीटरपर्यंत रोड गेलेला आहे तसंच पुढी पुढी सरस्वती कॉलनीकडे ही रोड गेलेला आहे तोही आ, ये, एक किलोमीटरच्या लगभग गेलेला आहे त्याचबरोबर या ठिकाणी मी सोळा वर्षापासून राहतो बाकी समोरच्या वस्तीमध्ये रोड झाले जे की नवीन वस्त्या इकडे झाल्या परंतु इथं माझं एकटं घर होतं त्यावेळेसपासून या, या ठिकाणी जो रोड हो व्हायला पाहिजे त्याची बार बार मी जो कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलतो आणि नगरसेवक आहेत नगराध्यक्ष आहेत यांच्याशीही मी मी सतत आ, माझं म्हणणं मांडित आहे गेल्या वर्षी भारतभूषण क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर यांनी समोरच्या रोडचं काम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणचा जो साडेतीनशे फुटाचा जो रो हा रोड आहे हा मेन रोडला जातो केवळ साडेतीनशे फुटाचा रोड आतापर्यंत केलेला नाही ही जी कॉलनी आहे की पाठीमागं मोरेश्वर नावाचं कृपा नावाचं घर आहे त्या ठिकाणीही रोड आलेला आहे त्या कॉलनीचा परंतु जाणीवपूर्वक हा जो मधला अंतर आहे त्या मधल्या अंतरमध्ये सतत विनंत्या करूनही इथं रोड होत नाही यामुळे माझ्या घराला कुटुंबाला एक उपद्रव होत आहे माझ्या घराच्या ज्या भिंती आहेत या भिंतीला या ठिकाणी इथं दोन फुटाच्या अंतराने पाणी साचत आहे त्यामुळं घरामध्ये म पडून पाणी जा गेल्यामुळं ते जे सिमेंटचं जे कंट्रॅक्शन आहे ते त्याच्या त्याच्यात खराबी होऊन घराची अवस्था अस्तव्यस्त होण्याच्या मार्गावर हो आहे सोळा वर्षापासून त्याच्यात पाणी जाते आणि हे समोर आपण बघा पाणी साचलेलं आहे हे पावसाचं पाणी आहे जो जर हे पाणी साचलं तर या ठिकाणी इथपर्यंत असं पाणी पाणी दोन्ही फुटाच्या वर भिंतीला लावून भिंती खराब होतात तसंच या ठिकाणी जे जे धा, झाडाचा झुंड दिसतोय या ठिकाणी सोळा वर्षापूर्वीपासून एक नळ नळची न, न, पाईपलाईन काढलेली ती पाईपलाईन ही लिक जाणीवपूर्वक ठेवून वर्षान वर्षानुवर्ष त्या पाईपलाईनचं लिकेजचं पाणीही इथं साचून माझ्या घरामध्ये जाऊन माझ्या घराची अवस्था ही अत्यंत बिकट होऊ हो लागलेली आहे कधी घर गर पडल कधी काय होईल सांगता येत नाही हे पहा या ठिकाणी पाणी मुरतं आहे आणि हे या, या ठिकाणी हे असा खड्डा झालेला आहे ह्या हा हा खड्ड्यातून पाणी पूर्ण घरामध्ये घुसतं आहे आणि आज घराची अवस्था जर बघितली तर पूर्ण घरामध्ये ओलावा आहे या, या संदर्भामध्ये काल हे मी नगराध्यक्ष यांच्याकडे म बोलायला गेलो होतो परंतु ते आता आमच्याकडे कारभार नाही असं म्हणून कुणीही मला उपलब्ध रा झालेलं नाही तर याबद्दल बद्दल मी नगरपालिकेकडं अर्जही केलेला आहे व आणि म कोणी लक्ष देत नाही या ठिकाणी जो उद्रव घड चालू आहे हा खूपच भयानक आहे जाणीवपूर्वक तत्कालीन नगराध्यक्ष नगरसेवक गणेश वाघमारे इत्यादींनी या ठिकाणी मुद्दाम होऊन या ठिकाणी रोड होऊ दिलेला नाही रोड करीत नाहीत आणि एक प्रशासन दखल घेत नाही जर उद्या भविष्यात जर काही घटना घराची माझ्या झाली किंवा कुटुंबाचे जेव्हा परिणाम झाले त्याचे अवस्था आणि ते त्याची जबाबदारी ही शासनाची राहील नगरपालिकेची राहील असं मला या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करावं करायचं आहे नाव सांगा तुमचं माझं नाव माझी सैनिक प्रकाश वाघमारे मी सतत या या संदर्भामध्ये इथं मी जे आता उभा राहून जो माझं माझं म्हणणं मांडित आहे तर ही समोरची गल्ली जी आहे ही नित नूतन कॉलनी म म्हणून तिचं नाव ठेवलेलं आहे आणि माझ्या घराच्या साईडला जे आहे कृषी कॉलनी कॅनल रोड असा ह्या परिसर आहे या परिसरामधील ही परिसरा दुर्दैवी प्रशासनाच्या लो लोकप्रतिनिधीची लोकसेवकांची हालगर्जी जामीनपूर्वक सैनिकाच्या विरोधात एक कारस्थान दिसून यायला लागलेलं ला आहे ते तत्काल दखल घ्यावी आणि याच्यावर निवाडा करून इथं रोड करावा अशी मी अपेक्षा करतो जर असं जर घडलं नाही तर मी तीव्र आंदोलन करून लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहे